या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका जो तुमचा अपमान करतो आणि त्याला विनोद म्हणून लपवतो, जो कधीच जबाबदारी घेत नाही पण नेहमी दोष तुमच्यावर टाकतो, जो तुम्हाला तुमच्यासमोर चांगलं म्हणतो पण प्रत्यक्षात तुमच्या विरुद्ध काम करतो, ज्याच्या शब्दांशी त्याच्या कृती जुळत नाहीत अशी माणसं, जो शंका लावणारे विचार तुमच्यात पेरतो आणि त्याला काळजी म्हणून लपवतो, जो नेहमी तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतो पण त्या अडथळ्यांसाठी त्याच्याकडे नेहमीच एक कारण असतं, अशा माणसांवर कधीच विश्वास ठेवू नका.